बाकी नाही का?
हे आपल्या सासरवाडीतले मासे आहेत.
या कोणचं पोचत नाही.
ते पोतच बरोबर.
मासे आहेत आपल्या सासरवाडीत. ते ते जवळ घ्या ना बरं.
मग किलो किलो नच असेल का?
हा, या तीन ह्याला पण इथे टाका, बघू द्या.
हा.
हा, हे आपल्या सासरवाडीत मासे आहेत. हम्म, माझ्या पोरी बिरी बघते ना, बापाने मासे घेतले तिन्ही मासे. आपण हे तिन्ही मासे घेतलेत खायला सासरवाडीत. हे माझे सासरवाडीत आमचे शेजारी आहेत, शेजारीच घर आहे त्यांचं. रात्री शिकारीवरून आलेत माशाच्या. हे दादा, हे आमचे जुने, लय जुने मित्र आहेत ते. आणि ते हे आपल्या आई कुठे गेल्या?
आई तिकडं.
ते माझं नवीन लग्न झालं होतं पंचवीस वर्षा पहिलं, तेव्हा त्यांनी मला मासे दिले ते खायला. अं, काय टेन्शन नाही. हे मरळ आहे, हे मासे, या माशाचं नाव मरळ आहे का?
हम्म.
चला, उस्मानाबादची मरळ खातो. अं, कुठलं तळ, कुठलं तळ आहे ते?
तीर्थ.
तेरचं तळ, तेरचं तळ आहे.
हिडे हिडे हिडे.
आणि हे कटाऱ्या, कटाऱ्या का? आमचा आजूला तर लय मासे आवडतात. आजू आजू इकडेच होता, पाच सहा महिने इकडेच होता. आजूला लय मासे आवडतात. चला आता मेवण्याने आपल्याला मासे घेतलेत.
तुला मध्ये हांडा.